नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर भरपूर द्राक्ष बागायतदारांना द्राक्षे लावायचं माहीत असते, परंतु काढायची कशी हे काय माहीत नसतं. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्यात सोप्या पद्धतीनं आपण द्राक्ष बाग कशी काढू शकतो याच्याबद्दल तुम्ही आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर बघा, ट्रॅक्टरला दोन वायरूप आहे, एक ह्या ओळीसाठी आणि एक ह्या ओळीसाठी. परंतु मित्रांनो, ट्रॅक्टर आपला बारका असल्यामुळं आपण एकाच ओळीचं काढणार आहे, कारण दोन दोन झाडं अचानक त्याला येत नाही ते. तर मग असं इथं प्रकारे असा वायरूप घ्यायचा आहे आणि चला दाखवा. आणि अशा टाईपचा आपल्याला एक फंदा तयार करून घ्यायचा आहे. हा फंदा बघा आता कसा अडकावते दाखवतेत. हे बघा, असा अडकावायचा आणि त्याला मित्रांनो आपण अशा प्रकारचा आकडा आहे, तर ह्या फंद्यातला हा आकडा असं फसकायचा आणि फसवल्यानंतर जाऊ द्या. हे असं बघा मित्रांनो, हे असं बरोबर झाड बोडापासून उपडून निघतंय. तर अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.